योगी युञ्जीत सततमात्मानं रहसि स्थितः। एकाकी यतचित्तात्मा निराशीरपरिग्रहः।
ज्याप्रमाणे आम्ही ॲनाटॉमी काही शिकणार नाही आणि एकदम सर्जन व्हायचं आहे असं होऊच शकत नाही. आधी ह्युमन ॲनाटॉमी शिकल्याशिवाय तुम्हाला सर्जन होता कसं येणार? तसंच अध्यात्मामध्ये सुद्धा ध्यान, आध्यात्मिक योग ध्यान लागण्यासाठी आधी अष्टांग योगामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार या पायऱ्या दिल्या आहेत आणि त्यानंतर ध्यान, धारणा आणि समाधी. आणि म्हणूनच यम, नियम यांची आधी साधना केल्याशिवाय ध्यान लागू शकणार नाही. म्हणून श्रीकृष्ण या श्लोकात सांगतात आहेत की जो योगी ज्याला समलोष्ठ आश्मकांचना झालेला आहे आणि ज्याची समबुद्धी विशिष्यते या दोन्ही स्थिती प्राप्त झाल्या आहेत, तो योगी कसा असतो? तर सततम आत्मानम युंजित, म्हणजे त्याची स्वतःशी रोजच्या रोज अपॉइंटमेंट आहे. आपण जगाला तर खूप भेटतो, पण स्वतःला किती भेटतो? आपल्याला आपल्या स्वतःसोबत एकटं असताना अजिबात करमत नाही. मग आपण कोणाला तरी भेटायला जातो, हा काय करतोय, तो काय करतोय, या सगळ्या माहित्या घेतो. परंतु श्रीकृष्ण इथे सांगतात आहेत की आत्मानम युंजित म्हणजे स्वतःला भेटा, ते अतिशय आवश्यक आहे. ईश्वर कृपेनी, गुरुकृपेनी, सत्संगाने चांगले चांगले विचार आपल्याला कळायला लागतात, परंतु आत्मकृपा झाल्याशिवाय ते विचार आचरणात येतच नाही. ईश्वर कृपा आणि गुरुकृपा यानंतर व्हावी लागते ती आत्मकृपा. म्हणजे आजपर्यंत आपण जे शिकलो, वाचलं, ते कधीतरी आचरणात यायला पाहिजे. बृहदारण्यात म्हटलेलं आहे की नानु ध्यायन बहुना शब्दा वाचो विगलापनम हितम. म्हणजे जे आपण वाचतो, बडबडतो ते फक्त वाणीचं विगलापन आहे. मग या सगळ्याचा उपयोग स्वतःला अनुभूत करायला, स्वतःला भेटायला, स्वतःला वेळ द्यावा लागेल. आणि म्हणून समबुद्धी झालेला योगी आत्मानम यंजित म्हणजे स्वतःला भेटण्याचा अभ्यास करतो. आता या स्वतःला भेटायचं कुठे आहे? तर रहसी स्थिता, पब्लिकमध्ये बसून नाही. म्हणजे आपण ध्यानाच्या वेळी स्वतःला भेटतो, ते ध्यान पब्लिकमध्ये नाही करायचं आहे. नाही तर गंगाद्वारी हरिद्वाराला जायचं, सगळे बघतात आहे ना याची खात्री करून घ्यायची आणि मग ध्यानाला बसायचं. मेडिटेशन ऑन, don't disturb अशी पाटी लावायची आणि सगळ्यांचं आपण ध्यान करतो याकडे लक्ष आहे की नाही याच्यातच आपलं ध्यान लागलेलं.
हे काही ध्यान नाही. ध्यान एकांतात लावलेले जाते. एकांतात म्हणजे एकटा असतानाही एकटेपणा ग्रासत नाही, आनंदी आहे, त्याला म्हणतात एकांत. तोच समबुद्धी आहे. एकांतात एकटेपणा न जाणवणे हे फार साधनेचं काम आहे. हे त्यालाच शक्य आहे ज्याला दुनियेचं काही प्रयोजनच उरलं नाही, मग त्याला एकटेपणा वाटत नाही. एकदा एका वयस्क स्त्रीला फोन केला. एकदा मी एक वाक्य कसे आहे आजीबाई म्हटल्यावर ती इतकी बोलायला लागली की सोडायलाच तयार नाही. एक तास झाल्यानंतर ती म्हणते की खरंच तू तर अगदी भगवंताच्या रूपाने फोन केला, नाहीतर आज मी अतिशय उदास होती, आत्महत्या करू की काय असं वाटत होतं, पण तेवढ्यात तुझा फोन आला आणि एक तास बोलल्यानंतर आता माझा विचार कॅन्सल झाला, कारण गेल्या सहा महिन्यात मला तुझा पहिलाच फोन आलाय. मला कोणी मित्रमंडळ नाही, रिश्तेदार नाही, मी या सगळ्या जगात एकटी पडलेली आहे आणि ते एकटेपण मला खूप खात आहे. आता मला सांग, मी तुझ्याजवळ येऊन राहू का? हे एकटेपण ज्याला जाणवत आहे त्याची आध्यात्मिक प्रगती अतिशय शून्य आहे. जे वयस्क एकटेपणाबद्दल रडत राहतात त्यांनी स्वतःचं जीवन वाया घालवलं असं म्हणावं लागेल. म्हातारपणी समहिता व्हायला हवं, म्हणजे मुलं, सुना, नोकर, चाकर हे सगळेजण आजूबाजूला असले तरी आपण स्वतंत्रपणे स्वस्थतेने राहता आलं पाहिजे. त्यांच्यावर क्षणाक्षणाला अवलंबून राहायला नको. आणि म्हणूनच असा योगी रहस्य स्थिता म्हणजे एकटेपणात निष्ठा प्राप्त करतो. ही निष्ठा प्राप्त करण्यासाठी आयुष्यभर तुम्हाला साधना करावी लागेल. कोणती साधना करायची तर वर्षातले सुरुवातीला वर्षातले सात आठच दिवस अशा ठिकाणी जा की जिथे तुम्हाला कोणीही ओळखत नाही, कोणीच ओळखत नाही, तुमचं पद प्रतिष्ठा, तुमच्याकडे किती पैसा अडकाय कोणाला माहीत नाही, तुमचं नावही माहीत नाही. अशा ठिकाणी अगदी साध्या कपड्यांमध्ये राहून सामान्य माणसांच्या लाईनमध्ये उभे राहा आणि मग आपल्या मनामध्ये कसे कसे विचलित होण्याचे प्रकार होतात ते बघत राहा आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. नाहीतर आम्ही एकदा आश्रमात एका आश्रमात गेलो. त्या आश्रमामध्ये फक्त अध्ययनासाठी आलेल्या ब्रह्मचारी लोकांना दूध मिळायचं आणि आम्ही सगळ्या गृहिणी. त्यातली एक गृहिणी म्हणाली की मलाही दूध हवं. तर तो सेवेकरी म्हणाला की फक्त ब्रह्मचारी लोकांना इथे दूध मिळतं, काही दिवस राहायला येणाऱ्या लोकांना बाहेरून हॉटेलमध्ये जाऊन दूध किंवा चहा घ्यावा लागतो.
तर ती इतकी भडकली की माझ्या घरी इतकी सुबत्ता आहे की मी दुधाने आंघोळ करू शकेन. कोणाशी भांडते ती? सेवेकऱ्याशी? तो तर नियमाने बांधल्या गेलाय ना. आणि एक ग्लास दुधाने आपण जर इतकं डिस्टर्ब होत असू, इतकं आपला इगो दुखवला जात असेल, तर आपली साधना काय आहे? काहीच नाही. आपल्याला वाटतं आम्ही भक्ती मार्गात फार अग्रेसर आहोत, ज्ञान तर आमच्या जिभेवर सतत घोळतं, पण कोणी हो म्हटलं की लगेच आपल्याला फ्ल्यू होतो. इतका इगो भरलाय, मग काय त्या आध्यात्मिक साधनेचा उपयोग? आणि म्हणून म्हटलंय की रहसी स्थिता म्हणजे एकांतात एकाकी जा. एकाकी जा म्हणजे काय? दोघं मिळून नाही जायचंय. To be one by the one without feeling lonely ही साधना आहे. नाहीतर तो आणि मी सोलमेट आहोत, त्यामुळे आम्ही सोबतच ध्यानाला बसणार. आणि मग सोल बिघडलं की चप्पलही डिस्टर्ब. या मार्गामध्ये दोस्ती दुश्मनी काही नाही. एक पत्नी म्हणाली की नाही, मी यांना सोडून कशी जाऊ? मरताना जावंच लागणार आहे, तिथे क्षणाचाही विलंब नाही, त्याची भेटही घेण्याचा वेळ मिळणार नाही. म्हणून एकाकी. त्यानंतर येतं यत चित्तात्मा, म्हणजे ज्याने चित्ताचं नियंत्रण केलेलं आहे. चित्ताचं नियंत्रण दोन गोष्टींनी करता येतं, कारण दोन प्रकारच्या वृत्ती आपल्या मनात सतत उठत असतात, तीव्र वृत्ती आणि मंद वृत्ती. तीव्र वृत्ती असती ती काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्याची, ही इगो घालवला की जाते. आणि मंद वृत्ती मनोराज्याची, म्हणजे आपण फक्त कल्पनाच करत बसायच्या. आमचा राजू मोठा झाला की नाही की आम्ही त्याला डॉक्टर बनवणार आहे, नुसतं एम बी बी एस नाही, एम डी करणार आहे, स्पेशालिस्ट. मग त्याला अशा प्रकारचं हॉस्पिटल आम्ही काढून देणार आहे, त्यात अशा अशा सुखसुविधा देणार आहे. अहो पण तुमचा राजू सध्या केवढा आहे? दोन महिन्याचा. अशा प्रकारे कल्पनांना काही अंतच नाही. कशाही बाबतीत आपण कितीही कल्पना करू शकतो. म्हणून यतचित्तात्मा म्हणजे कोणत्याही वस्तू, व्यक्ती, घटनांचे संकल्प ज्याच्या चित्तात चालू नाही, कल्पनेच्या साम्राज्यात जो राहतच नाही असा. त्यानंतर म्हणतात निराशी. निराशीही म्हणजे निराश झालेला नाही, तर जगताकडून ज्याला आशा नाही, अपेक्षा नाही, तो निराशी. अगदी या साधनेतून आपली प्रगती होईल, मग कोणती तरी स्थिती आपल्याला प्राप्त होईल, ही सुद्धा अपेक्षा नाही. निरपेक्ष जो असतो त्याला प्रयत्न करण्याची गरज राहत नाही. बिना प्रयत्नांचं अस्तित्व म्हणजे चैतन्य शक्ती. प्रयत्नाचं शैथिल्य येतं, ती म्हणजे चैतन्य शक्तीची आपल्याला आलेली अनुभूती. जिथे प्रयत्न आहेत तिथे रोगाची स्थिती आहे. स्वास्थ्याला प्रयत्न करावे लागत नाही. जसं रोज श्वास घेण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागत नाही, परंतु दम्याचा विकार झालेला असला किंवा सर्दी झाली असली की श्वास घ्यायला विशेष एफर्ट करावे लागतात.
किंवा मी समजा आत्ता चष्मा काढला तर मला फक्त homogeneous mass of different colour असे लोक दिसतील. तुम्हाला वाटेल की मी तुमच्याकडे पाहते, पण मला तुम्ही वेगळे वेगळे दिसतच नाही. कितीही प्रयत्न केले तरी लवकर ओळखू येणार नाही. आणि चष्मा लावला की सगळं स्पष्ट दिसायला लागेल, प्रयत्न संपले. म्हणजे चष्मा नसल्यामुळे पाहायला लागावे करावे लागणारे प्रयत्न ही माझ्या डोळ्याच्या रोगाची स्थिती आहे. तसंच आयुष्यातले जितके प्रयत्न संपतील तितके आपण आपल्या स्वास्थ्याकडे जात आहोत, कारण त्यामुळेच कर्तृत्वाभिमान संपवता येऊ शकतो. हा आपला कर्तृत्वाभिमान काढून टाकण्यासाठीच श्रीकृष्ण आपल्याला निराशी व्हायला सांगतात आहे की जगताकडून वस्तू, व्यक्ती, घटना कोणत्याही गोष्टींकडून काहीही अपेक्षा ठेवू नका. अगदी इतका माझा जप झाला, मग आता मला परमेश्वराने दर्शन द्यायला पाहिजे अशी अपेक्षा सुद्धा नको. अरे त्याला वेळ मिळेल तेव्हा येईल तो, जप त्याच्यासाठी नाहीच आहे. आणि अगदी शेवटचं आहे ते म्हणजे अपरिग्रह. जितक्या वस्तू जितक्या वस्तू आपल्या आजूबाजूला जास्त आपण जमा करू तितका त्यांचा विक्षेप होत जातो, आणि जितक्या वस्तू कमी तितका विक्षेप कमी. आपण जर स्वतःची गाडी घेतली की झालं, ती मेंटेन करा, त्यात पेट्रोल भरा, आपल्याला चालवता येत नसेल तर मग ड्रायव्हरची योजना करा, त्याची वाट पहा. त्यापेक्षा ओला उबर बोलावलं की पार्किंगचाही प्रश्न उद्भवत नाही या जगामध्ये. म्हणूनच अपरिग्रह अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांनीच आपण आनंदी किंवा प्रसन्न राहू शकतो. वस्तूच काय, श्रीकृष्ण तर म्हणतात की अनुभवांचा सुद्धा परिग्रह करू नका. समोरच्या व्यक्तीबरोबर आपल्याला मागच्या वेळेला आलेला अनुभव, समोरच्या वस्तूचा आलेला अनुभव परिग्रह करू नका, कारण पुढच्या वेळेला तसाच तोच अनुभव येईल असं नाही. आणि मागच्या वेळेला जो अनुभव आला होता तो नाही आला म्हटल्यावर आपल्याला दुःख प्राप्त होऊ शकतं. त्यापेक्षा अनुभवांचाही परिग्रह करूच नका. प्रत्येक वेळेला नवीन वस्तू, नवीन घटना, नवीन व्यक्ती म्हणून त्याला सामोरं जा. अनुभव घेणाराही नवीनच आहे. आणि बघा आयुष्यामध्ये कसा आनंद फुलत जातो. आणि अशा आनंदी समाधानी व्यक्तीलाच ध्यानाला बसण्याची तयारी करता येते असं श्रीकृष्ण सांगतात. आता पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण ध्यानाची प्रक्रिया सांगणार आहेत, ती आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.